सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची लेखी परीक्षा आणि फायनल कट ऑफ आणि विद्यार्थ्यांमध्ये असणारी द्विधा अवस्था अशा पद्धतीने जवळजवळ 10 मुद्द्यांवरती जे काही कट ऑफ असेल, सुधारित आन्सर की असेल किंवा मार्कलिस्ट असेल किंवा जे काही जॉईनिंग असेल किंवा बाकी सगळे जे प्रोसेस आहेत त्याच्याविषयी एकदम 10 मुद्द्यांवरती एकदम महत्त्वाचं विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे. त्याच पद्धतीनं सीपी मुंबईचं झालं तर पुणे कारागृहाचं ग्राउंड जे सगळ्यात लेट चालू झालेलं होतं 29 तारखेपासून सकाळी 5 वाजल्यापासून आणि आजचा चौथा दिवस म्हणजे 29, 30, 31 आणि 1 आजचा चौथा दिवस आहे आणि ग्राउंड सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेलं होतं. अशा पद्धतीनं पुणे कारागृहाचं ग्राउंड कशा पद्धतीनं सुरू आहे, काय अडचणी येतात का मुलांना, फिजिकलला मार्क किती पडते, त्याच्या पद्धतीनं ज्या काही गोष्टी असतील जसं की कसे सुरू आहे फिजिकल, मुलांना मार्क कसे मिळत आहेत, किती मुले गैरहजर आहेत आणि त्याचं कारण एक विचारलंय, मुलींचे फिजिकल कधी ते एक, लेखी कधी होणार ते एक, आणि लेखीसाठी जम्बो प्लॅन आतापासून कसा करायचा, कारण जे काही फिजिकलला मार्क आले त्याच्यावरून सांगतो तुम्हाला, कट ऑफ कसा लागेल तो एक विषय, पुणे कारागृह पोलीस वर्दीसाठी काय करावं, इथं सर्व मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सो चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतो की चॅनल आपला सबस्क्राईब करा. आज संध्याकाळपर्यंत 30,000 सबस्क्रायबर जे विद्यार्थी आहेत तुमच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या सपोर्टनं, सगळ्यांच्या साथीनं ते पूर्ण होतील. आणि आत्ताच ॲडव्हान्समध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही 30,000 पर्यंतचे सबस्क्रायबर पूर्ण करायला मदत केला आहात. सो पहिला मुद्दा खूप महत्त्वाचा की पुण्याचं कारागृह ग्राउंड हे 2022-23 पोलीस भरतीतलं आहे आणि हे शेवटचं फिजिकल आहे, शेवटची लेखी होईल आणि शेवटची जॉईनिंग होईल, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस पुढे होणार आहे. तर 29 जानेवारीपासून हे फिजिकल सुरू झालं आणि तिथून पुढं ते 29, 30, 31 आणि 1 आजचा हा चौथा दिवस आहे. तर पहिल्या दिवसापासून जर बघायला गेलं तर ग्राउंड कसं आहे पहिली गोष्ट सांगतोय, ग्राउंड मातीचं आहे आणि अतिशय सुपर्ब आहे, अतिशय सुपर्ब आहे, लक्षात ठेवायचं. ग्राउंड तुमचं अतिशय चांगलं आहे, कोणत्याही पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाही, त्याची नोंद घ्यायची. थोडंसं उन्हाचा त्रास होतोय 11-12 नंतर, पण हे पॉसिबिलिटी आहेत, आधी सांगितलं होतं आणि होणारच आहे. सो अशा पद्धतीनं जे ग्राउंड आहे त्याच्याबद्दल सांगितलं, ग्राउंड कसं सुरू आहे तर सकाळी 5 वाजल्यापासून ग्राउंड सुरू होतं, तिथून पुढे ते ग्राउंड संपेपर्यंत तुमचं स्टेप बाय स्टेप सगळे इव्हेंट पूर्ण करतात, त्याची नोंद घ्यायची आहे. सो मुलांना मार्क कसे पडतात दुसरा मुद्दा, एक गोष्ट खूप महत्वाची आहे. तर मुलांना मार्क हे 28, 30, 32 पासून 36, 38 कडे जाताना, 40 कडे, 42 कडे जाताना ही जी संख्या आहे किंवा ही मार्क मिळवण्याची जो क्रम आहे तो कमी कमी होत गेला, लक्षात ठेवायचा. म्हणजे 36, 38 खूप मुलं आहेत, 40 पर्यंतची खूप मुलं आहेत, तिथून पुढे 42, 44 अशा पद्धतीनं 46 पद्धतीनं मुलांना कमी कमी मार्क होत गेलेले आहेत. त्याचं कारण वगैरे ह्याच्या आधी पण सांगितलं आणि आताही बोलणार आहे थोड्या वेळात. सो मुलांचे मार्क हे लक्षात ठेवायचं, जास्त मार्क नाही आहेत की सगळ्यांना 46, 48, 46, 48, 50 असे मार्क नाही आहेत. सो मार्क हे सगळे 34 पासून 38 पर्यंत, 42, 40 पर्यंत मार्क होत आहेत. तिथून पुढे 1-2% हे पुढे जातात, याची नोंद घ्यायची आहे. सो दुसरा मुद्दा जो होता खूप महत्वाचा, तो पूर्ण केलेला आहे की मुलांना मार्क कसे मिळत आहेत. तिसरा मुद्दा, किती मुलं गैरहजर आहेत, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. काही ठिकाणी सांगितलं की 500 पैकी 150 मुलं प्रेझेंट आहेत आणि जवळजवळ 350 मुलं अबसेंट आहेत. असं नाहीये आणि हा गैरसमज आहे, हा गैरसमज आहे जो इतर पसरवला जात आहे महाराष्ट्राच्या मुलांच्या डोक्यामध्ये, जे की पुणे कारागृहाच्या ग्राउंडला उतरलेले आहेत. जर असं जर वाक्य जर मी म्हटलो आता सुद्धा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर खूप मोठी कॉम्पिटिशन नाहीये, एकदम कमी कॉम्पिटिशन आहे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. एवढं जर म्हणलं तर तुमच्या एक महत्वाचा विषय आहे की सर सांगतात ना 100% असणार आहे, हा एक डोक्यात विषय असतोय. सो मी थोडक्यात थोड्या वेळेसाठी जर म्हटलो तर कॉम्पिटिशन काहीच नाही, इझिली राहा, निवांत राहा, फक्त 150च मुलं हजर आहेत एवढं जर म्हणलं तर बरं वाटतंय मनाला. आणि तो बरं वाटलेलं मनाला 2-4 मार्क कमी करून घेतोय, 2-4 मार्क कमी करून देतोय. आणि हेच काही लोक जी हुशार आहेत महाराष्ट्रातली, जी फक्त आपली मुलं आतमध्ये जायला पाहिजे, फक्त आणि फक्त आपली मुलं आत जायला पाहिजे, एवढ्याच्या हेतून आलेत कॉम्पिटिशनला, लक्षात ठेवायचं, त्यांच्यासाठी हा विषय होता. आणि ह्याच्यामुळं महाराष्ट्रातील 40 ते 50% कॉम्पिटिशन हे पुणे कारागृहाच्या बाबतीत झालेलं लक्षात ठेवायचं. कारण हीच लोक सांगत होती की जे हे आहे ना, फिजिकल आहे ना, ते होणार नाही, ही भरती कॅन्सल झाले, यातल्या 513 जागा ह्या पुढच्या भरतीमध्ये कन्वर्ट झालेल्या आहेत आणि होणारच नाहीत. अशा पद्धतीनं मुलांनी सगळं सोडून दिलेलं होतं आणि अचानक तोंडावरती सुरू झालं. एकमेव माणूस महाराष्ट्रामध्ये सांगत होता की 26 तारखेनंतर ग्राउंड चालू होणार, अजिबात भरती कॅन्सल होणार नाही आणि भरती कॅन्सल झाली तर कारणं काय द्यावे लागतील आणि अशी आता कारणं द्यायची गरजही नाही किंवा कंडिशनही नाही आहे. तर हे वाक्य लक्षात ठेवा. आणि ही जी कंडिशन झाली आणि जे महाराष्ट्रामध्ये त्यांनी अफवा पसरवली त्याच्यामध्ये अनेक मुलामुलींची शिकार झाली. सर मी सगळं सोडलेलं आहे, सर मी सगळं सोडलेलं आहे, इतर लोकांचं ऐकलं आणि आता मला मार्क 32च पडले, 34च पडले, माझं ग्राउंड 42 होतं, मी पुण्याला ग्राउंड दिलं, सॉरी मुंबईला ग्राउंड दिलं, मला 42 मार्क होते सर, आता मला 34च पडले. याचं रिझन असं आहे की मधल्या पिरियडमध्ये जी कंडिशन झाली महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे याचं डिसएडव्हान्टेज निर्माण झाले आहेत. आणि एकमेव माणूस सांगत होता महाराष्ट्रामध्ये की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार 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 आणि अचानक सुरू झालं. 13 तारखेला मी बोललेलो होतो की 26 तारखेनंतर फिजिकल चालू होईल, 2 दिवसानंतर 29 तारखेला हे फिजिकल सुरू झाले पुणे कारागृहाचं. समजलं काय म्हणतोय? सो पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत मुलांच्या पाठीमागं अपडेट घेऊन जे की सत्य आहे, जे की ट्रू आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मास्टर विशाल सरांनी केलेलं आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं <clears throat> मुलांच्या मार्कांविषयी की मुलांचं फिजिकल किती मुलं गैरहजर होते याच्यावरती एक जवळजवळ आता 15% मुलं लिहिले तर म्हणजे पर दिवसापासून पॉसिबिलिटी जी आहेत ते वेगळ्या पद्धतीने आहेत लक्षात ठेवायचं. चौथा दिवस आहे आजचा. सो अशा पद्धतीनं कुठे 13% अबसेंट, कुठे 15%, 16% अशा पद्धतीने झालेलं आहे. पुढे त्याच्या 20%च्या प्लस अबसेंटी झालेली नाही लक्षात ठेवा, अजिबात नाहीये. त्यामुळे कुणीही याच्यावरती विश्वास ठेवू नका आणि आळसामध्ये राहू नका, अजिबात आळसामध्ये राहू नका. 100% येणार आहेत म्हणून समजायचं आणि 100% कॉम्पिटिशन आहे, 100% मार्क द्यायचे तर 40 प्लस व्हायला लागले. आता आपल्याकडे जे आहेत, जी मला मानत होते ते सगळे 38, 40, 42 पर्यंत गेलेले, 44 पर्यंत गेलेले आपली मुलं मुली गेलेले आहेत आता रिसेंटली.
त्यांनी फक्त आपल्यालाच मांडलेलं होतं, बाकी कुठेही नाहीये. त्यामुळे ते तोंडावरती पडलेलं नाहीये, लक्षात ठेवा. आणि मी पडू पण देणार नाही, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी एखादी अपडेट, ज्यावेळी एखादी गोष्ट चुकीची ठरेल त्यावेळी मी तुमची क्षमा पण मागेन, पण विद्यार्थ्याच्या प्रती प्रामाणिकपणे राहण्याचा प्रयत्न हा 100% असणार आहे. आणि हिच्या मागं करून दाखवले, आताही करणार आहे. जवळजवळ 16 वर्ष होत आले, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे की किती मुलं गैरहजर होती ह्याच्यावरती मी सांगितले, त्याचं रिझन सांगितले, अजिबात आळस करू नका. पाचवा मुद्दा आहे मुलींचे फिजिकल कधी सुरू होणार आहे, हा एक विषय आहे. कारण की मुलांचं फिजिकल सध्या सुरू झालेलं आहे आणि आता चौथा दिवस आहे आणि जवळजवळ मुलांचं फिजिकल संपायला 10 तारखेच्या आसपास होईल, 10 तारीख लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं मुलींचं जे फिजिकल आहे, मुलींचं फिजिकल जे आहे ते मुलींचं फिजिकल 10 पासून एक 12 तारखेदरम्यान, 12-13 तारखेच्या दरम्यान किंवा 15 तारखेच्या आतमध्ये तुमचे मुलींचं फिजिकल सुरू होईल. तिथून पुढे जास्तीत जास्त दिवस 5 ते 6-7 दिवस त्यांचं चालेल. म्हणजे 20 तारखेच्या अगोदर, 20 तारखेच्या अगोदर सगळं पुणे कारागृहाचं तुमचं जे ग्राउंड आहे ते कम्प्लीट होणार आहे, लक्षात ठेवायचं. कम्प्लीट होणार आहे, सगळे सगळं ग्राउंड पुणे कारागृह ग्राउंड कम्प्लीट होणार आहे. त्यामुळे मुलींचं ग्राउंड कधी सुरू होईल हे एक विषय सांगितलेला आहे, ते तुमच्यापर्यंत आता पोहोचलेला असेल. पाचवा मुद्दा आहे की लेखी कधी होणार आहे, हे एक विषय खूप महत्वाचा आहे. कारण की ॲव्हरेज मार्क आहेत जास्त पण 40 प्लस, 42 प्लस, 36 प्लस अशा पद्धतीचं जे मार्क आहेत त्याच्यावरून सांगतो, लक्षात ठेवा की लेखी परीक्षा ही तुमची 15 मार्चच्या दरम्यान, 15 मार्चच्या आतमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. एक वाक्य, तुमच्याकडे एकच महिना आहे, तुमच्याकडे एकच महिना आणि एका महिन्यात सुद्धा आपण चॅलेंजिंग देऊन मुंबईला पाक सगळा धुरळा पडून टाकलेला होता. मुंबईला जे आपण क्विज बॅच चालू केलेली होती आणि आपली PDF जे होत्या त्यातले प्रश्न तुम्हाला मी सांगितलेले आहेत. त्यामुळे ह्या PDFचा एवढा फायदा झाला की त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे की कशा पद्धतीने व्हिडिओ केलं, कशा पद्धतीने PDF तयार केलेले होते, कशा पद्धतीने क्विज बॅच घेतलेली आणि ती सक्सेस कशा पद्धतीने करून दाखवली, हा एक विषय आहे. सो पुणे कारागृहाच्या बाबतीत सुद्धा आपण PDF देतोय, लक्षात ठेवायचं, ज्याच्यामध्ये 2450 प्रश्न आहेत, समावेश आहेत आणि अतिशय महत्वाचं ह्यातले 18 ते 22 23 प्रश्न 100% येणार, यात काही शंकाच नाही. त्याच्यावरती मी शेवटी बोलेन. पण आताच्या घडीला खूप महत्वाचं म्हणजे लेखी कधी होईल, तर लेखी ही 15 मार्चच्या दरम्यान किंवा 15 मार्चच्या आतमध्ये पॉसिबिलिटी आहे, तरी सुद्धा दिनांक 25 किंवा 25 तारखेपर्यंत तुम्हाला मी लेखीचा डेट पण सांगेन. या येणाऱ्या 25 म्हणजे 25 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला लेखीची डेट पण सांगेन फिक्स, लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा ॲडव्हान्समध्ये 1 ते सव्वा महिना अगोदर बोलतोय की ह्या तारखेदरम्यान तुमची लेखी होणार आहे आणि पुढे बघायचं फक्त. म्हणजे एक एक सव्वा महिना जर तुम्हाला मी अपडेट देत असेल अगोदर, तुम्हाला 100% अभ्यास आता करता आला पाहिजे आणि 100% अभ्यास करून तुम्हाला 100 पैकी 92, 90, 88, 85, 86 प्लस मार्क घेता येतील, लक्षात ठेवायचं. फक्त विश्वास ठेवा गुरुवरती, फक्त आणि फक्त विश्वास ठेवायचा, बाकी काहीच करायचं नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पुढे सांगेन मी की अभ्यास कशा पद्धतीनं करायचा आणि काय करायचं. सो मुलींच्या फिजिकल बद्दल बोललो, लेखी कधी होईल याच्यावरती बोललोय, लेखीसाठी जम्बो प्लॅन आतापासून कोणता करायचा हे पण बोलणार आहोत. थोडक्यात महत्वाचा विषय अजून एक की हॉल तिकीट कधी येईल. जसं डेज पुढे जातील त्या पद्धतीने 4-5 दिवस अगोदर हॉल तिकीट येते, म्हणजे 9 तारीख आहे तर 4 तारखेला हॉल तिकीट येईल, समजलं? 10 तारीख आहे तर 5 तारखेला हॉल तिकीट येईल. अशा पद्धतीने हॉल तिकीट येत आहे, याची नोंद घ्यायची आहे. मुलींचं हॉल तिकीट हे साधारण 5, 6, 7च्या दरम्यान 7 तारखेपर्यंत, जर 15 तारखेला चालू होणार असेल तर 8-9 तारखेपर्यंत येऊन जाईल, लक्षात ठेवायचं.
काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मुलींना सगळ्यात जास्त वेळ भेटणार आहे, त्याची ह्या गोष्टीचा उपयोग, सदुपयोग तुम्हाला करायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? कॉम्पिटिशन ही एवढी जास्त नाही आहे तरी सुद्धा आळसपणा करू नका, कारण जेवढे काही असतील त्याच्यामध्ये परत कॉम्पिटिशन असणार आहे. कारण मधल्या पिरियडमध्ये एका म्हणजे संबंधित जे काही व्यक्ती असतील, XYZ व्यक्ती, त्यांनी जे वातावरण गढूळ करून टाकलं या पुणे कारागृहाच्या बाबतीत, त्याचे डिसएडव्हान्टेज या मुलांना बसलेले आहेत, लक्षात ठेवा. त्याचा गैरफायदा त्या मुलांना झालेला आहे, म्हणजे चुकलेले आहेत ते सगळे आणि त्याचे मार्क कमी पडलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं कोणाला गुरु करावं, काय करावं, कोणाला फॉलो करायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. तुम्ही सुद्धा स्वतःचे गुरु जरी असला तरी सुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे होत्या की सद्यस्थितीला आता कोणत्याही पद्धतीने काही गोष्टी नाही आहेत, काही गोष्टी नाहीत आणि कसं ग्राउंड कॅन्सल होणार आहे. या एका लाईनमुळे ज्या काही गोष्टी झाल्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण वाट लावून टाकली पोरांची, पूर्ण वाट लावून टाकली. आणि त्यातले त्यात शेवटची संधी आहे, 2-3 संधी अगोदर गेलेल्या असतात तरी सुद्धा आणि दुसरे अपडेट पाहिजे असते पोरांना, लगेच 2-2 दिवसाला अपडेट आहेत. मग काय तर सांगायचं सोडून द्यायचं, काय तर सांगायचं सोडून द्यायचं. आपण जिंकलोय, आपण शेवटपर्यंत जिंकलोय आणि यापुढेही जिंकत राहणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी सांगितल्या, कट ऑफ कसा लागेल, काय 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 काय, आणि त्याच पद्धतीनं कट ऑफ हा मिड टू हाय लेवलला जाणार आहे, कारण जागा कमी, कॉम्पिटिशन जास्त आहे. मिड टू हाय लेवलला जाणार आहे कट ऑफ, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आतापासून तयारी करा लेखीची सुद्धा. ज्यांना 32, 34, 36, 38, 40 वगैरे मार्क पडलेत, 42 प्लस, 44 प्लस, त्यांनी आतापासून लेखीची तयारी करा. तुम्हाला कमीत कमी 90 प्लस मार्क घेतला तर आणि तरच पॉसिबिलिटी आहे पुढे, नाहीतर नाही. समज काय म्हणतोय, ह्याच्यावरती वेगळा सेपरेट व्हिडिओ होईल, त्याचा काही विषयच नाही आहे. अनेक गोष्ट खूप महत्वाची, हॉल तिकीट वगैरे येऊन जातील, पण स्पाईकचा एक विषय आहे. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, आजही बोलतोय, स्पाईक अलाउड नाहीये. पुणे कारागृहाला सुद्धा स्पाईक अलाउड नाहीयेत. मुंबईला 46,000 ज्यावेळी विद्यार्थी झाले त्यावेळी पूर्ण ग्राउंडची वाट लागलेली होती. तो GR सुद्धा तोंडपाठ आहे अजूनही, का कॅन्सल केला वगैरे. तर 46,000 विद्यार्थी झाल्यानंतर पुढं स्पाईक कॅन्सल केलेला होता. पुण्याला पहिल्या दिवसापासून स्पाईक अलाउड नाही याची नोंद घ्यायची आणि पुढेही होणार नाही याची नोंद घ्यायची. सो या पद्धतीनं जेवढं काय होईल तेवढं सगळे पॉईंट तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. आता लेखीसाठी काय करायचं आहे लक्षात ठेवा. लेखीसाठी किंवा तुम्हाला जर वर्दी हवी असेल पुण्यासाठी तर काय करायचं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता फिजिकल दिलेलं असेल ऑलरेडी, अजून द्यायचं असेल, तुम्हाला माहित आहे की तुमचं होम ग्राउंडचे मार्क किती आहेत. फॉर एक्झाम्पल 34 आहेत, अदर बॅकवर्ड क्लासेस वगैरे असतील काही, त्याच्यामध्ये सगळे प्रकार म्हणजे ओपन सोडून बाकी सगळे, आणि नंतर ओपनचे त्याच पद्धतीनं समांतर आरक्षणाचे असतील, त्याच्यामध्ये मग कम्पिकृत आरक्षण असणारे सगळे मुलं मुली, त्या पद्धतीने मग पुढचे सगळे जे काय असतील ते असतील. तर ह्या मुलांना 32, 34, 36, 38 वगैरे आणि बाकी सगळे 36, 38, 40, 42 खोर जे असेल, म्हणजे 34 पासून ते 36, 38, 40, 42, 46 मार्क जे आहेत त्यांना लक्षात ठेवायचं. फिजिकलच्या जोरावरती आपण उड्या मारून चालत नाही, लक्षात ठेवायचं. मुंबईला पण तेच झाले. तुम्ही जर स्कोर लिस्ट जर बघितला तर जवळजवळ 50 पासून खालचा जो आकडा आहे तो सुद्धा खूप मोठा आहे. आणि त्यांचं जर त्यांची फिजिकलचे मार्क बघितले तर सगळे 40, 42, 44, 38, 40, 42 असे मार्क आहेत आणि लेखीला सुद्धा तेवढेच मार्क आहेत. 80 मार्काला कोण विचारते तुम्ही सांगा, 80 मार्काला होईल का सिलेक्शन? पॉसिबिलिटी कमी आहे. एक्समॅन.
साठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला फिजिकलला काही दिवस शिल्लक आहे. तर शेवटच्या काही दिवसांमध्ये फिजिकल कशा पद्धतीने करायचं, कशा पद्धतीने टार्गेट करायचं, गोळाफेक असेल किंवा त्याचबरोबर 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, त्याचबरोबर मुलांसाठी अजूनही ज्यांचं ग्राउंड पेंडिंग आहे ते 1600 मीटर कसं मारायचं वगैरे वगैरे आणि सगळं बाकीचे इव्हेंट, त्याचं प्रॉपर नियोजन अगदी घरातनं बाहेर पडल्यापासून ग्राउंड मारूपर्यंत किंवा मारून बाहेर येऊपर्यंत सगळं नियोजन तुम्हाला त्या एका ऑनलाईन बॅचमध्ये असणार आहे. फक्त वन टाइम 199 रुपये फी आहे. फक्त 199 रुपये तुम्हाला सगळ्या गोष्टी असतील. व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की कशा पद्धतीने मारायचं, काय करायचं, ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, मिड कसा असावा, एंड कसा असावा, त्याचबरोबर 1600 मीटर कसं मारावं, 800 मीटर कसं मारावं, शॉर्टपुट कसा थ्रो करायचा, हॅमर थ्रो कसा करायचा, हायटेड विथ लॉंग थ्रो कसा करायचा, याचे सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या बॅचमध्ये दिलेलं आहे. सो ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅचमध्ये शेवटच्या 7, 8, 10 दिवसामध्ये सुद्धा 2-3 मार्क, 4 मार्क कसे वाढवायचं हे जर हवं असेल तर ह्या स्क्रीन नंबरवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा की सर ऑनलाईन फिजिकल मला घ्यायचे, लगेचच पूर्ण प्रोसेस करून घ्या, आपली टीम तुम्हाला मदत करेल. दुसरी गोष्ट, आतापासून लेखीचे जे सराव करणं त्या मुलांसाठी अतिशय महत्वाचं. जसं की मुंबईला आपण कहर करून दाखवलेला होता, आपल्या एका पीडीएफनं काही मुलांचं म्हणण्यापेक्षा शेकडो मुलांचं आयुष्य हे त्यांना जे हवं असणारे वर्दी आहे त्याच्यावरती गवसणी मारायला मदत झालेली आहे. सो ऑनलाईन फिजिकल जे काही बॅच सोबत आपण क्विज बॅच किंवा जे काही पीडीएफ बॅच आहे ते पीडीएफ मधले जवळजवळ 2450 प्रश्न आपण तुम्हाला देतोय. 2450 प्रश्न लिखित स्वरूपात आहेत पीडीएफ मध्ये. 2 पीडीएफ आहेत, एकंदरीत 2450 प्रश्न आहेत आणि त्यातले 18 ते 22 प्रश्न हे 100% येण्याची शक्यता जोरात आहे. 100% जसं मुंबईला आलेले होते त्याच पद्धतीने ह्याच पीडीएफ मधले जवळजवळ 18 ते 22 प्रश्न हे जीके जीएस आणि मराठी ग्रामर सांगतोय. अजून याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंगचा विषय काही नाहीये, जे अवघड होणारा विषय वाटतोय. 38 मार्क हे जीके जीएस वरती होते तिन्ही पेपरला मुंबईला आणि पुण्यालाही जवळजवळ 33-34 पासून ते 38 ते 39 मार्कापर्यंत हा जीके जीएस असणार, लक्षात ठेवायचं. जीके जीएस 100% एवढे मार्काला असणार आहे. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांना ज्यांना आतापासून तयारी करायची आहे, ज्यांना 34, 36, 38, 40, 42 वगैरे मार्क आहेत आणि ज्यांचे समांतर आरक्षण असतील, आरक्षणामधून असेल तर ज्यांना मार्क जर कमी असल्याने सिलेक्शन होणार असं वाटत असेल आणि काही पण करून वर्दी मिळवायची असेल तर आतापासून सव्वा महिना आहे, सव्वा महिन्यामध्ये जर तुम्ही 2450 जर प्रश्न केले तर 100% त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर ज्यांना पीडीएफ हवी असेल त्या पीडीएफची किंमत फक्त 99 रुपये, फक्त आणि फक्त 99 रुपयेमध्ये आपण पीडीएफ पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुणे कारागृहाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. जवळजवळ 400 पीडीएफ आतापर्यंत गेलेले आहेत आणि हे झालं एक महिन्यापूर्वीचं. सो तुम्ही पाठीमागे राहू नका. 100% वर्दी हवी असेल तर या स्क्रीन नंबरवरती किंवा स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की सर पुणे कारागृह physical online batch plus PDF batch जर पाहिजे असेल पीडीएफ तर पीडीएफ 100% तुम्हाला सेंड करणार आहे. सो दोन्ही सुद्धा तुम्हाला हवे असेल तर एकंदरीत मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करून देईल. पण लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे हे सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आणि आता पण बोलतोय. तुम्हाला 40 जरी असले, 36 जरी असले, 34 जरी असले आणि शेवटी बसला असाल तर आपल्या जे विद्यार्थिनी होत्या ह्या पीडीएफ बॅचच्या ऑनलाईन क्विज बॅचच्या 96-96 मार्क घेतलेत आणि टोटल 132, 134, 136 करून बसलेले आणि 100% निकालात आलेले. सो अशा पद्धतीनं अजिबात कमी समजू नका स्वतःला. जर तुमची हे असेल फिजिकल वीक असेल तर लेखीकडे फोकस करा, त्याच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे, लक्षात ठेवा. 40-40 मार्क, 30-30 मार्क पुढे जाता येते एखाद्या विद्यार्थ्याच्या.
समज काय म्हणतोय? सो तुम्हाला जर फिजिकल बॅच हवी असेल ऑनलाईन तर 100% त्या बाबतीत आपल्या ह्या स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज की सर फिजिकल ऑनलाईन बॅच, आणि जर दोन्ही हवे असेल PDF plus physical तसा मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. आज संध्याकाळी 9 ते 10 पर्यंत सगळ्यांना जेवढे जेवढे पेमेंट करतील त्यांनी स्क्रीनशॉट त्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे आणि तिथून पाठवून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच 9 ते 10 या वेळेत सगळ्या PDF दिल्या जातील आणि सगळ्यांना ग्रुपमध्ये ऍड करून पाठीमागचा सगळा डाटा जो असेल, जसं की ऑनलाईन फिजिकल बॅचला 100 मीटरचा व्हिडिओ आहे, व्हिडिओचं पूर्ण मार्गदर्शन आहे लक्षात 7 ते 8 मिनिटाचं, नंतर 800 मीटरचा आहे, नंतर 1600 मीटरचा आहे, त्याचप्रमाणे शॉर्टपुट थ्रूचं सुद्धा आहे, सगळे व्हिडिओच्या रूपात आहेत. तुम्ही जर ह्या 2-4 दिवसामध्ये जरी इव्हेंटचं त्या प्रॅक्टिस त्या पद्धतीने केला तर 2, 3, 4 मार्क वाढणार लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने प्रॉपर नियोजन करा आणि ही जी भरती आहे ती 100% मारून दाखवा, कारण की वेळ कमी आहे. पुढची भरती पडल्यानंतर जॉईनिंग होऊपर्यंत 2 वर्षाचा पिरियड जाणार आहे, अगदी 1.5 ते 2 वर्षाचा पिरियड जाणार आहे. एवढा वेळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाइमपास करू शकता, अदरवाईज 1-2 मार्कांनी वेटिंगला राहू नका, पटकन 1-2 मार्क जास्त घेऊन मेरिटमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा. समजलं काय म्हणतोय? ज्यांना ज्यांना हवी असेल PDF 99 रुपीमध्ये 2450 प्रश्न आहेत तब्बल, अतिशय महत्वाचे असतील आणि अतिसंभाव्य असेल, म्हणजे 18 ते 22 प्रश्न हे आपल्या कमीत कमी पुणे कारागृहाच्या ग्राउंडला असणार लक्षात ठेवायचं किंवा पोलीस भरतीला. त्याच पद्धतीनं फिजिकल जे ऑनलाईन बॅच आहे त्याचे सुद्धा अतिशय महत्वाचे व्हिडिओ आहेत जे मी स्वतः गायडन्स केलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना. सो त्या पद्धतीने ती सुद्धा हवी असेल तर 100% मेसेज करा, सगळं तुम्हाला अगदी 300 रुपये सगळं मिळून जाते, सगळंच्या सगळं, कोणीही टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. तर मला काय म्हणतोय, तो शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आज 30,000 विद्यार्थी 100% आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होतील, त्यासाठी प्रथमतः मी तुमचं सर्वांचं आभार मानतोय. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाची सुद्धा आपली एक ग्रुप आहे, 1000 विद्यार्थी आपण एकत्र केलेत, त्यांचा सुद्धा ग्रुप आहे, त्याची सुद्धा टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.